नमस्कार मित्रांनो, एन के टेक्नो चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण अ, अपोलो ट्रॅक्टर, आपण बरेच महाराष्ट्रभर अपोलो ट्रॅक्टर आपण बऱ्याच ठिकाणी दिलेले आहेत आणि असेच आपले एक बुकिंग आहे आणि ते आज ट्रॅक्टर आपण त्यांना देत आहे. त्यांचं नाव आपण जाणून घेऊया. तुमचं नाव सांगा थोडं.
राजाभाऊ कुंडलिक बोंबले, मुक्काम पोस्ट देऊळगाव सिद्धी, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर.
आता या ट्रॅक्टरविषयी आपल्याला अगोदर कुठं माहिती भेटली होती?
यूट्यूबवरच यूट्यूबवरच हां.
यूट्यूबवर. तर अ, त्यांनी यूट्यूबवरनं पूर्ण माहिती घेतलेली आहे आणि या ट्रॅक्टरमध्ये काय काय चालतं याचे काय काय व्हिडिओ पाहिलेत आपण ते पाहून घेणार आहे.
तुमचे जे जवळजवळ च्या दोन तीन महिने झाले ते पाहतोय मी, ते ते सगळ्याचे डेमोमध्ये जे दाखवते ना सगळं नांगर वगैरे, म्हणजे मला वाटत होतं याला चालेल का नाही, तर ते पण तुम्ही ते डेमो दाखवला, ते पण पाहिलं.
बरोबर. हा, बरोबर,
त्याच्यामुळं मग ब म्हणला विचार केला का हा ट्रॅक्टर घ्यावा, शेतीला हा चांगला आहे, दोन बैलाचे काम करणार आहे.
बरोबर, अगदी बरोबर.
हं.
तर मित्रांनो, महत्वाचा पॉईंट म्हणजे दोन बैलाची कामं. आता दोन बैलाची कामं करणारं का पाहिजे, कारण का बैलच राहिली नाहीत आपल्याकडे आणि मजुराचा असा विषय झाला की मजुरी वना शेती परवडना झाली, बरोबर आहे का?
बरोबर आहे.
तर या गोष्टीचा अभ्यास यांनी शेतीत पूर्ण करून यांनी आपल्याकडून हा अपोलो ट्रॅक्टर घेतलाय. आणि आपल्या शेतामध्ये काय काय?
आता शेतात आमच्या उडीद आहे, तुरई, मूग असे आम्ही असेच पिकं करतो.
हम्म. बर.
ऊस नाही आमच्याकडे, ऊस नाही.
ऊस नाही तुमच्याकडे.
हं.
उरी, उडीद, तूर आणि मूग असं.
तूर, उडीद, हा कापूस हे पिकं घेतो आम्ही.
अच्छा, अच्छा, कापूस वगैरे.
हं. हं.
तर तुम्हाला
तर हा ट्रॅक्टर कशा कशामध्ये चालणार?
आता हा ट्रॅक्टर जो आहे आपला, तुमचा कापसामध्ये चालेल, तुमचा तुरीमध्ये चालेल.
हा.
तुरीमध्ये साधारणतः पाच फूट अंतर असते माझ्या माहितीप्रमाणे, चार फूट पाच फूट.
चार फुट असं चार.
तर चार फुटामध्ये मधल्या पट्ट्यात आपलं फक्त अंतर राहतं अडीच फूट. अडीच फुटामध्ये आपला हा फन मारेल, पाळी मारेल, तुमचं रोटरायचं असेल रोटर, किंवा तुम्हाला पेरणी यंत्र वगैरे आता तुम्ही घेतलेच आहेत, पेरणी सुद्धा करू शकता. तुमची तूर पेरणी असेल तर तूर पण पेरणी करू शकतं. आणि ह्याच्यामध्ये काय तर दोन बैलाची कामं, ज्याप्रमाणे आपल्या शेती शेतीमध्ये काय सामान आणायचं असेल ट्रॉली घेऊ शकता तुम्ही भविष्यात. नांगर तर तुम्ही ऑलरेडी घेतलेलाच आहे, आता बिलामध्ये आहे. तर इलेक्ट्रिक बाईकऐवजी तुम्ही आता पेरणी यंत्र घेतलेलं आहे.
पेरणी.
त्यानंतर आपण देतो ते एक razor, reverse forward rotor, fun पाळी, पुढचं बंपर वेट आणि ही घरपोच डिलिव्हरी तुम्हाला देतो आता आपण. तर याच्यामध्ये दोन बैलाला जेवढी कामं जमतात त्याच्यापेक्षा जास्तच कामं ही आपलं ट्रॅक्टर करतं. परंतु रोटर बैलानं होत नाही, आपला ट्रॅक्टर रोटर मारतो. दोन बैलाची पहिली जुन्या पद्धतीचा डोणग्या नांगर होता, त्या पद्धतीचा नांगर पण करतो.
हा हा पहिला. हं.
आता मला सांगा तुमच्या बरोबर कोण कोण आले, जरा थोडासा त्यांचाही परिचय दिला तर थोडं बरं होईल.
काय
ताई, तुमचा परिचय द्या थोडा.
पुतण्याची बोल, नाव सांग.
सांगा तुमचं नाव फक्त सांगा.
मी पूनम मनोज बोंबले.
हा, तुमचं सांगा.
मनीषा शंकर बोंबले.
अच्छा, तुम्ही यांच्या बरोबर ट्रॅक्टर पाहायसाठी आला. ओके, तुमचं सांगा सर.
शंकर रघुनाथ बोंबले.
तर मित्रांनो, खास करून आज ट्रॅक्टर बघण्यासाठी आणि ट्रॅक्टर कसा आहे थोडंसं कुतूहल असं आहे की अडीच फुटी हा भारतातला पहिला ट्रॅक्टर आहे आणि ह्या ट्रॅक्टरला कुठल्याही ट्रॅक्टरची जोड नाही, तर असा ट्रॅक्टर आहे आणि ग्रेव्ज इंजिन आहे, शिवाय व्ही एस टीचा गिअरबॉक्स आहे. आणि हे आकर्षण असल्यामुळं आणि ही आपली जी तीन लाख पंच्याण्णव हजाराची ऑफर आहे ही मोठी ऑफर आहे आणि हे मोठं आकर्षण असल्यामुळं बऱ्याच शेतकरी मित्रांनी ह्याच्या बुकिंगचा लाभ घेतला आणि त्यांनी ते ट्रॅक्टर घेतलेले पण आहेत आणि चांगले चालतात. पण मी पाठीमागे व्हिडिओ टाकलेत की एका शेतकऱ्याने तर चार महिन्यामध्ये साधारणतः चार लाखाचं उत्पन्न ह्या ट्रॅक्टरवर गुंठा जमीन नसताना केलेलं आहे. तर अशा प्रकारे हे ट्रॅक्टर चालतात. ज्या शेतकऱ्यांनी पहिले ट्रॅक्टर घेऊन गेलेत त्या शेतकऱ्यांनी डबल ट्रॅक्टर नेण्यासाठी आपल्याकडे आलेत. आता ॲक्च्युअल तसं पाहायला गेलं तर ही ऑफर संपली होती, बरोबर आहे, ऑफर संपली होती, परंतु ज्या शेतकऱ्यांचं समजा फायनान्सचं लोन होत नाही किंवा लोनची काय अडचण असेल तर अशा शेतकऱ्यांची स्कीम आम्ही काय करतोय, त्यांची कॅन्सल करून आम्ही इकडे डायव्हर्ट करतोय. आणि ज्या शेतकऱ्यांना जर अशी स्कीमचा जर फायदा घ्यायचा असेल तर नक्की तुम्ही व्हिजिट द्या, कारण ट्रॅक्टरच्या आता किमती भरपूर वाढलेल्या आहेत. जर तुम्हाला जर व्हिजिट द्या, तुम्हाला लोनचं सँक्शन होत असेल किंवा नसेल तो पुढचा विषय तुम्हाला आमचे जे काही सहकारी आहेत ते काय मार्गदर्शन करतात त्या पद्धतीनं तुम्ही त्यांना विचारून स्कीम आहे नाही ते विचारून तुम्ही बुकिंग करू शकता. आणि त्यांच्याकडे आता सध्या शेती कशाची आहे हे पण आपण जाणून घेणार आहे.
आता काय सध्या तूर आहे आणि उडीद आहे.
तूर आहे,
हम्म. आंब्याचा बाग वगैरे थोडा थोडा.
हो, आंब्याची बाग पण आहे.
हा हा. त्याच्यातनं पाळी बिळी घालायसाठी अं, मध्ये हा मध्ये हा
हा हा, आंतर मशागतीला पाळी वगैरे तुमचं मधलं अंतर किती आहे आंब्याचं आता?
ते अं,
मध्ये पंधरा
तेरा तेरा चौदा आहे, तेरा चौदा फूट अंतर
तेरा चौदा. आंबे केव केवढे आहेत आता, किती वर्षाचे आहेत?
सध्या दोन वर्षाचे आणि काही मोठे आहेत
दोन वर्षाचे आहेत,
आणि काही मोठे आहेत,
काही.
मोठे आहेत.
काही छोटे आहेत, काही मोठे आहेत.
हा, थोडंसं लहान मोठं राहतं.
हम्म. हा, लहान मोठे. मग आता गेल्या आता गेल्या वर्षी लावलेली आहेत काही असे एवढाले आहेत, असे म्हणजे कमरा इतकले आहेत काही काही हम्म.
हा, अच्छा, हा हा.
असे आहेत.
तर मित्रांनो, नक्कीच आपण आता ह्यांच्या एकदा व्हिजिट देणार आहे आणि ट्रॅक्टर दिल्यानंतर एकदा शेतामध्ये चालवत असताना पण आपण नक्की व्हिजिट देणार आहे. आणि नमस्कार, तुम्ही धन्यवाद, तुम्ही एवढ्या लांबून आला आणि सहकारी आमच्या शेतकरी मित्रांना थोडंसं सांगण्याचा प्रयत्न केला कशा पद्धतीने ट्रॅक्टर चालेल.
मग हम्म. हम्म.
आणि समजा जर भविष्यात तिथे शेतकरी आले तर थोडी माहिती द्याल का तुम्ही?
हम्म. देणार ना.
नक्की.
हम्म. आता जे जे लोक मी पण माहिती फोनवरून घेतली लोकांकडनं, जे जे नंबर मला दिलते ना त्याच्यावरून मी पण माहिती घेतली, त्याच्यामुळं त्यांना बी आपण सांगणार ना, जे आपल्याला विचारा येणार त्यांना पण आपण सांगणार ना कसा चालतो काय ते दाखवणार ना त्यांना बी.
हा हा, बरं बरं, कसा चालतोय काय चालतोय सांगणार
म्हणजे तुमचं हा.
नक्की. धन्यवाद, धन्यवाद सर.